साहेब, पीक विम्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी अद्यापही अडचणीत आहेत. 7 ते 8 महिन्याचा काल लोटला आहे. तर आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे परतावा हा कधीपर्यंत मिळेल व याच्यात मध्ये अडचणी कोणत्या कोणत्या येत आहे?
मुळात पीक विमा ही जी 1 रुपयात पीक विमा अशा पद्धतीची योजना सरकारने जी जाहीर केली ही शेतकरी हितापेक्षा पीक विमा कंपनीच्या हिताची जास्त आहे असं दिसून यायला लागलं आहे.
हं, हं,
कारण आकडेवारीनुसार गेल्या 6 वर्षात पीक विमा कंपन्यांनी जवळपास 40,000 कोटी इतका नफा कमावलेला आहे.
हं, हं,
तोच नफा जर शेतकऱ्याच्या खात्यात जर डायरेक्ट गेला असता तर आज शेतीची परिस्थिती आमूलाग्र पद्धतीने बदलली असती.
हं,
परंतु शेतकऱ्याच्या नावावर पीक विमा कंपन्यांची भलाई शासन करू इच्छिते की काय, हे असं एकंदरीत चित्र पीक विम्याच्या योजनेच्या संदर्भात दिसून येतं.
हं. हो,
प्रधानमंत्री फसल बीमा योजना 2023चं जरी आपण उदाहरण घेतलं तरी 2023च्या खरीप हंगामात झालेल्या नुकसानाचे अजूनही संपूर्ण शेतकऱ्यांना मोबदला मिळालेले नाही, हे चित्र आपल्याला दिसून येते.
हो. हं, हं.
एकट्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण जर आकडेवारी जर तपासली तर 80,000हून अधिक शेतकऱ्यांचे जवळपास 133 कोटींहून अधिक जे मंजूर झालेले आहे हे पीक विम्याच्या रकमा मिळालेल्या नाहीत.
हो ना. हं, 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 हं.
त्याही पलीकडे जाऊन अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केले, मात्र क्लेम केल्यानंतर देखील त्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेताची पाहणी करणं हे गरजेचं होतं.
नाही. हं, हं, हं.
शेताची पाहणी कृषी अधिकारी असतील, विमा कंपन्यांचे अधिकारी असतील यांनी केली नाही आणि ही पाहणी न केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मदत नाही मिळाली.
हो.
तर या संदर्भात आम्ही ओरिएंटल विमा कंपनी असेल किंवा शासनाचे वेगवेगळे अधिकारी असतील, केंद्र शासनाचा कृषी विभाग, राज्य शासनाचा कृषी विभाग, या सर्वांना कायदेशीर नोटीस शेतकऱ्यांच्या माध्यमातून बजावली आणि संबंध या शेतकऱ्यांना विहित मुदतीमध्ये तातडीने 15 ते 20 दिवसात पुढचा मोबदला देण्यात यावा आणि जर मोबदला दिला नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये या संदर्भातली याचिका कंपन्यांविरोधात आणि राज्य व केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात दाखल करू असं आम्ही त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
हं, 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 हं. तर सर, आता कसं सोयाबीनचा सरसकट पीक विमा दिला आहे, तर त्याच शेतामध्ये कापूस पिकाचं पण लागवड केलेली आहे. तर सोयाबीन सोबत कापूस पिकाचं देखील सरसकट नुकसान झालंय शेतकऱ्यांचं.
बरोबर.
हा, मग सोयाबीनला जेव्हा सरसकट पीक विमा जाहीर करतात, आता लोकप्रतिनिधी ताकद लावतात, पण कापूस उत्पादक शेतकरी त्यामध्ये मरणाच्या तयारीत आहे ना.
हो,
त्याच शेतामध्ये एकच शेत आहे आणि दोन्ही पीक आहे, एकाला देत आहे एकाला नाही देत आहे. हा, हे तडजोड कशी आहे शासनाची?
बरोबर. सोयाबीन सोबत कापसाचं देखील नुकसान झालेलं आहे, त्यामुळे दोन्ही पिकांना पीक विम्याचा लाभ मिळालाच पाहिजे.
हो. हं.
आणि बऱ्याचदा आता हे सगळं आपण प्रकरण चालू केल्यानंतर मदतीचा ओघ आता सुरू झाला आहे, नोटिसा वगैरे ह्या सगळ्या झाल्यानंतर, आणि आता मदत शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झाल्यानंतर एकाच शेतकऱ्याचे जर एक सोयाबीन आणि कापूस दोन्हीसाठी जे दोन विमे जरी असले तरी सोयाबीनचा विमा जमा करणं सुरू केला आहे आणि कापसाचा देत नाही आहे किंवा कापसाचा प्रलंबित ठेवत आहे, अशी परिस्थिती ठिकठिकाणी आहे.
हो. हं, हं, हं. हो. हो.
परंतु शासनाच्याच सगळ्या सर्वेक्षणानुसार आणि या सगळ्या संबंध बाबीनुसार संपूर्ण खरीप हंगामच मागच्या वेळी नुकसानग्रस्तित गेला होता.
हं.
त्यात सोयाबीन असो, कापूस असो, सर्वच पीक नुकसानीत गेलं असल्यामुळे कापसाच्या शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ भेटलाच पाहिजे.
हो हो.
आणि असे जर शेतकरी वंचित राहिले किंवा यांनी जाणीवपूर्वक वंचित ठेवले तर आपण त्या संबंध शेतकऱ्यांच्या बाजूने उच्च न्यायालयात याचिका दाखल करू.
हं. हं, हं. अच्छा अच्छा. तर आता केंद्रीय कृषी मंत्री सांगितलं की जर पीक विम्याच्या परतावा लेट झाला तर 12% व्याजानं आपण रक्कम वसूल करू. मग आज तर उशीरच झालाय.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या ज्या गाईडलाईन्स जर आपण वाचल्या, मार्गदर्शिका, त्यात क्लिअरली असं लिहिलेलं आहे की नुकसान झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी विमा काढलेला आहे त्या विमा काढल्यानंतर त्यांच्या शेतात जर नुकसान झालं तर त्या संबंधित शेतकऱ्यांनी त्या नुकसानीची माहिती दिल्यानंतर 1 महिन्याच्या आत संबंधित कृषी विभागाचे अधिकारी, संबंधित लोक येऊन त्या सगळ्या शेताची पाहणी करून गेले पाहिजे.
हं. हं, हं. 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 हं.
आणि पाहणी केल्यानंतर 1 महिन्याच्या आत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम जी नुकसानीची आहे ती जमा झाली पाहिजे.
हो. हं. हं, हं.
आणि जर ती रक्कम 1 महिन्याच्या आत जमा झाली नाही तर त्या पुढच्या काळामध्ये जितका काही दिरंगाई होत असेल त्या दिरंगाईसाठी 12% व्याजाने रक्कम दिली पाहिजे शेतकऱ्यांना.
हं. हो हो.
तर हे त्यांच्या गाईडलाईन्समध्येच दिलेलं आहे आणि ह्या गाईडलाईन्स मान्य असणाऱ्याच कंपन्यांच्या आवेदन करून त्याचे आपण विमा काढतोय.
अच्छा अच्छा.
बरं, 1 रुपयाचा पीक विमा म्हणताना 1 रुपयात तो विमा मिळत नाही.
हो हो, बरोबर.
1 रुपया शेतकरी जरी भरत असला तरी अधिकची रक्कम सरकार देत आहे ना त्या विमा कंपन्यांना, सरकारच्या निधी, आपल्या जनतेच्या निधीतून देत आहे.
हं. हं, हं. हो, केंद्र सरकार, राज्य सरकार. हो, जनतेतून.
मग ह्या परिस्थितीमध्ये आज व्याजाचा देखील परतावा शेतकऱ्यांना होणं गरजेचं आहे, कारण 8 ते 9 महिन्याचा विलंब 2023च्याच पीक विमाच्या मदतीला झालेला आहे.
हं, हं. हं.
तर आता पीक विमा आपण ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी केलेले आंदोलनं, शेतकऱ्यांनी पाठवलेल्या कायदेशीर नोटीस, या सगळ्या कारणांमुळे आता तुम्ही मदत देण्यास सुरुवात जरी केली असली तरी त्या मदतीत व्याजाचे पैसे कुठेही शेतकऱ्यांना मिळताना दिसत नाही, जे गाईडलाईन्स प्रमाणे दिले पाहिजे.
हं, हं. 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 हं.
तर या अनुषंगाने देखील शासनाने तातडीने पावलं उचलली पाहिजे.
हो ना, हो ना. बरं, चालेल साहेब.
येस,
हो, धन्यवाद.
धन्यवाद.